जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक असणारे प्रल्हाद ठाकरे हे शेतात काही कामानिमित्त गेले होते. सकाळची वेळ होती. पुढे आपल्यासोबत असं घडणार याची पुसटशी कल्पना देखील त्यांना नव्हती. जेव्हा त्यांच्या शेतात ते पोहोचले असता त्याचवेळी पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अतिशय हृदयद्रावक अशी ही घटना आहे. आज सकाळी पातूर तालुक्यातील चोंडी शेत शिवारात ही घटना घडली आहे. हे झालं असं की प्रल्हाद ठाकरे हे मूळ जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक असून ते काही दिवसांपासून सुट्टीवर होते. ठाकरे यांची आई ही महिला शेतकरी असून त्यांनी पातूर तालुक्यातील चोंडी शेत शिवारात असलेल्या एका एकरात भुईमुग पिकाची लागवड केली आहे. तर 2 दिवसाआड भुईमुग पिकाला पाणी देण्यासाठी जात असतात. प्रल्हाद ठाकरे हे घरी आल्याने आई शेतात न पाठवताच स्वतः शेतात गेले होते. कॅनलद्वारे भुईमुग पिकाला पाणी देण्यासाठी प्रल्हाद हे विद्युत बोर्डाजवळ गेले. पाण्याची मोटार सुरू करण्यासाठी विद्युत बोर्ड पाहणी करत असताना अचानक त्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि त्यांना जोरदार विजेचा शॉक लागला. यात त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, अशी प्राथमिक माहिती Chandni police station PSI Sanjay Kohale यांनी दिली. ठाकरे कुटुंबातील प्रमुख कर्ता व्यक्ती गेल्याने कुटुंबावर मोठं संकट उभं ठाकलं. प्रल्हाद यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुली असं कुटुंब आहे. या प्रकरणी चांदणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.